तर हाय मित्रांनो, पुन्हा मी तु- पुन्हा मी तुमचा एका यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आज म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीचा दिवस म्हणजे रक्षाबंधन. तर मित्रांनो, बहिणी इकडना तिकडना त्यांच्या गावावरशी कोणी लग्न करून गेलंय तर कोण नाही, ते आलेत. तर त्यांना आपण राखी बांधून घ्यायची, नंतर चालू राहा. माझी बहीण अजून ही बघ तयारी करते, कधीपासून तयारी करते. आय भूक लागले मरणारी माझं.
आमच्या खतरनाक
रक्षाबंधन.
वैशू ताईची रक्षाबंधन. आपल्या परेश भाऊच्या आरती करतोय.
परत परत कर.
गीताताई राखी बांधायला आलेली, राख्या घेऊन आली.
नका येडी पोरा.
रक्षाबंधन आहे तेवढं.
आ तर गीताताईनी त्यांच्या दोन्ही पण भावाला राख्या बांधल्यात, अजून माझ्या बहिणीने नाही बांधली. बघत राहा तुम्ही आपला एक युट्यूबचा नवीन व्हिडिओ मध्ये आणि ब्लॉग मध्ये. तर जातो आता घरी, बघू की अजून भारती ताईनी
झालेली आहे तयारी.
झाली बोलतोय तयारी. गीताताई
हाय गाईज, तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर माझ्या भावाला सब सब जे पुढचं असेल ते पुढं करून टाका, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. धावा तिकडं.
तर धन्यवाद. तर आमच्यात पहिला आणि पहिलाच हा बघ किती राख्या बांधून आलाय.
लाडकी बहीण योजना,
लाडकी बहीण योजना, लाडकी बहिणीचा फायदा उठून आलाय यो. <laughs> तर धनेश भाऊनी खूप राख्या बांधल्यात आणि आम्ही अद्याप एक पण नाही.
आमच्या बहिणी कवा बांधतील काय माहित बाबा. गीताताई मोकळी झाली, भावांना राख्या बांधून ती बघ माझ्यासोबत फिरते.
त्या बस आज काय झालाय तर
भारती ताई तयारी करते. ही बघ गीताताई
लाडकी बहीण योजना तीन हजार का तीन हजार.
बॉक्स ओपन करते, पण कधी पण का
का डम डम. तर आता भारती ताई पहिले गाडीचं पूजन करते. हा बघा साधाच मट्ट्या राहिलाय उभा.
अच्छा, ठीक है.
का डम डम.
आता काय भारती ताईचं लग्न झालं म्हणून लाडकी बहीण योजना. ही आमच्या ब्रदरची राणी आहे, राधा बोलतोय तिला, राधा.
या राधेने काल मला खूप त्रास दिला. खारपाल्याला घेऊन गेलेलो, दोघ जण होतो आम्ही.
दोघे होती,
तर चालू करून करून थकलो, नाही चालू लवकर झाले. नंतर पेट्रोल पंपावर घेऊन गेलो, पेट्रोल टाकला, तेव्हा चालू झाले. अशी राधा आहे.
याचा अर्थ पेट्रोलच संपलेलं.
तसं नाही काही, पेट्रोल होता ऑलरेडी गाडीत माझ्या, आणि मी गाडीत पेट्रोल कायम सोबत ठेवतोच ठेवतो, पूर्ण टाकी खाली नाही करत.
चिकटा काका डम डम,
गीता ताई काय पण बोलत असं.
हम सब काय की मस्त. तर भारती ताई गाडीला राखी बांधते.
चिपटा पाक्का डम चिपटा पाक्का डम डम. भारती ताई गाडीला राखी बांधताना तिची रिॲक्शन चिपट काका डम डम.
काय पण बोलतास.
चिपट पाक
बघूया राखी बांधते ती.
वैशी ताई आली चिपट पाक्का डम डम.
आता गाडीला राखी बांधून झालेली आहे.
हम्म. माझ्या जानूला राखी बांधली झाली आता तिची पूजा. मी पण आता पाया पडतोय.
आता गाडीचा मेन मालक पाया पडतोय. बघूया किती ओवाळणी ठेवतोय आपल्या बहिणीला.
अजून एक मालक आला ना गाडीचा, तो आधी ड्रायव्हर आहे.
ब्रदर पाया पडतो गाडीच्या.
गरमत नाही रोज बसून घरात चिपट काका डमडम.
बघ येडा गणप्या कसा तो.
आता भारती ताई आपल्या हाताला कधी राखी बांधते बघू. अजून माझा मोठा भाऊ आला नाही, तो राहते खारपाल्याला. तो कधी येईल, जेव्हा त्याच्या राखी बांधेल ना तेव्हा मग माझ्या राखी बांधेल, कारण मी छोटा आणि तो मोठा आहे ना. पहिले मोठ्या भावाच्या राखी बांधायला लागते, नंतर छोट्या भावाला. तर चालू राहा आपल्या एका या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये.
आता भारती ताई राखी बांधते, पण काय तो दिवा नुसताय विजतय. पेटवतात ते दोघं मिळून. चला आता भारती ताई राखी बांधते.
तर गाईज दादा तर नाही आला, फोन केलेला आता दादाला, तो बोलला आलो तर येईन, नाही तर मग नाही येणार. तर आता भारती ताई घेते माझ्याच राखी बांधून, तर बांधू दे चला.
हा बघा गेम खेळत होता तिथना झालाय उठून.
हम्म सुकाशी र.
वीसच दिले गाईज, फक्त वीस.
आता सीझन कुठला चालू आहे लाडकी बहिणीचा? दहा रुपयाच्या वरती बहिणीने घेतली पैसे का तिच्या ओकेच, म्हणून वीसच रुपये देते,
मग तुझ्यावर पण केस.
वीसच रुपये.
पेढा भरवते, खाल्ला पण.
तर मित्रांनो आता राखी बांधून झाली भारती ताईने. तर हा ब्लॉग आपण आता इथंच स्टॉप करूया, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. तर तुम पुन्हा मी सांगतो, तुम्ही आपल्या जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर, कमेंट आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला टाटा बाय.